ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कारवाईनंतर इचलकरंजीत आनंदोत्सव साजरा. भारतीय सैनिकांचा जयघोष, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा. पहलगाम हल्ल्याचा बदला घेत आज भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करत ऑपरेशन सिंदूर यशस्वीपणे पार पाडलं. या निर्णायक कारवाईमुळे संपूर्ण देशभरात आनंदाची लाट पसरली असून इचलकरंजी शहरातही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं विजयाचा जल्लोष करण्यात आला.
भारतीय सैनिकांचा जय जयकार करत पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. यावेळी पाकिस्तानचा ध्वज जमिनीवर ठेवून त्याचा धिक्कार करण्यात आला. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या विजय उत्सवात प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, अनिल डाळ्या, शेखर शहा, अहमद मुजावर, नजमा शेख, राजू बोंद्रे, शशिकांत मोहिते, चंद्रकांत इंगवले, बाळासाहेब माने, म्हाळसाकांत कवडे, नरसिंह पाटील, नरसिंह पारीक, पांडुरंग म्हातुकडे, दादा भाटले, सतीश मुळीक, मंगल सुर्वे, अश्विनी कबुडगे, नागुबाई लोंढे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.
नरेंद्रजी मोदींनी पहलगाम येथे झालेल्या या भ्याड पर्यटकांच्यावर झालेल्या हल्ल्याचा बदला घेण्याच्या संबंधीचं त्यांच्यात घुसून मारून सांगितलेलं आज त्यांनी खरं करून दाखवलं. काल रात्री तिथं डायरेक्ट पाकिस्तानमध्ये घुसून 9 ठिकाणचे अतिरेकी हल्ले उद्ध्वस्त केले. हा आनंद देशवासियांच्या मध्ये आहे आणि तो व्यक्त करायला आम्ही इथे जमलोय. त्यांनी जाहीरपणाने सांगितलं होतं आणि देशवासियांना विश्वास होता, मोदींच्या हातामध्ये देश सुरक्षित आहे, भक्कमपणाने आमच्या सगळ्यांचं रक्षण होणार, हे त्यांनी करून दाखवलं. कालच्या रात्रीच्या झालेल्या या सगळ्या हल्ल्यामध्ये त्यांचे 9 तळ उद्ध्वस्त केले अतिरेक्यांचे, त्यांच्या पाकिस्तानमध्ये घुसून करून दाखवलं. असा खंबीर नेता या देशाला मिळालाय. हा आनंद सगळ्या सगळ्या देशवासियांना.